नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी, अगदी खुसखुशीत होणारी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा आता आपण मोजून घेऊया. साबुदाणा मोजून घेतल्यामुळे पाण्याचे प्रमाण आपल्याला अगदी परफेक्ट कळते, त्याच्यामुळे साबुदाणा मोजूनच घ्या. हे पहा, 4 वाटी साबुदाणा आपला हा भरला आहे. आता हा साबुदाणा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे साबुदाण्यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. हे पहा, साबुदाणा आपला 2 पाण्याने स्वच्छ धुवून झाला आहे. आता या साबुदाण्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून घेऊया. साबुदाणा बुडेल इथपर्यंत आपल्याला अर्धा इंच पाणी फक्त साबुदाण्याच्या वरती ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पाणी नाही ठेवायचं. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवून 6 ते 7 तास हा साबुदाणा भिजायला ठेवूया. 7 तास झाले आहेत. आता आपण पातेल्यावरती झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, साबुदाणा छान असा भिजला आहे. हे पहा, अगदी मऊ भिजला आहे. आता हा साबुदाणा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हा साबुदाणा आपण पूर्ण असा मोकळा करून घेऊया. भिजवलेल्या साबुदाण्यामधला एक वाटी साबुदाणा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. हे पहा, साबुदाणा छान असा मोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर आपण या वाटीने 4 वाट्या साबुदाणा घेतला होता, तर आपल्याला 8 वाट्या पाणी एका भांड्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे. आता आपण पाणी उकळायला ठेवूया. या कढईमध्ये मोजून आपल्याला 8 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे.
या पाण्याला आपण एक उकळी आणूया. हे पहा, पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता भिजवलेला साबुदाणा आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून देऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा साबुदाणा एकदा पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. कढईवरती ताट झाकून आपल्याला हा साबुदाणा 10 ते 12 तास भिजवून ठेवायचा आहे. आता आपण कढईवरती हे ताट झाकून ठेवूया. 12 तास झाले आहेत. आता आपण कढईवरचं ताट काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता साबुदाणा छान असा आपला भिजला गेला आहे. गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजवल्यामुळे साबुदाणा अजिबात कच्चा राहत नाही आणि चकली छान अशी खुसखुशीत होते. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा साबुदाणा डबल टिबल फुगला आहे. हे पहा, आता आपण चकलीसाठी लागणारा बटाटा उकडायला ठेवूया. उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी आपण अर्धा किलो साबुदाणा घेतला होता. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला 1 किलो बटाट्यांचा वापर करायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही बटाट्यांचा वापर करताना असा जुना बटाटा घ्या, म्हणजे चकली छान अशी होते. आता आपण कुकरला या बटाट्यांची 4 ते 5 शिट्ट्या करून बटाटा छान असा शिजवून घेऊया. बटाटे छान असे मऊ शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे छान असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाट्यांना माती असेल तर ती निघून जाईल. आता आपण कुकरला झाकण लावून याचे 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या करून झाल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता बटाटा छान असा शिजला आहे. आता आपण हा सर्व बटाटा एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण बटाट्यावरची सर्व साल काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व बटाट्यावरची साल काढून झाली आहे. आता हा बटाटा आपण खिसणीने खिसून घेऊया. बटाटा खिसणीने खिसून घेतल्यामुळे बटाट्याच्या अजिबात गाठी राहत नाहीत, त्याच्यामुळे बटाटा खिसणीनेच खिसून घ्या.
हे पहा, तुम्ही बघू शकता, बटाटा खिसणीने खिसून घेतल्यामुळे याच्यामध्ये अजिबात बटाट्याच्या गाठी राहत नाहीत. आता आपण पुन्हा एकदा हा बटाटा छान असा मळून घेऊया. हे पहा, बटाटा आपला छान असा मिक्स करून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा टाकून देऊया. आता आपण याच्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची टाकून देणार आहोत. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तुम्ही लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल. चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. वाळवणी पदार्थाला मीठ थोडेसे कमीच टाकायचे. आता आपण याच्यामध्ये बाजूला काढून ठेवलेला साबुदाणाही टाकून देऊया. आता आपण हे सर्व छान असे एकजीव करून घेऊया. साबुदाणा आणि बटाटा छान असा मिक्स करून झाला आहे. आता आपण याची चकली करून घेऊया. साबुदाणा चकली बनवण्यासाठी मी येथे लाकडी सोऱ्या घेतला आहे. ही प्लेट घेतली आहे. ह्या प्लेटचा खरबरीत भाग आपल्याला खालच्या साईडने करायचा आहे. आता आपण ही प्लेट लावून घेऊया. आता आपण या सोऱ्यामध्ये चकलीचे पीठ टाकून घेऊया. आता आपण चकली करून घेऊया. आता आपण चकली करून घेऊया. सर्व चकल्या उन्हामध्ये करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली साबुदाणा बटाट्याची चकली तयार झाली आहे. आता आपण याला 2 ते 3 दिवस उन्हाला सुकवून घेऊया. हे पहा, 3 दिवस झाले आहेत. चकली छान अशी कडक उन्हामध्ये वाळली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी मस्त अशी चकली झाली आहे. अजिबात या चकलीचे कुठेही तुकडे पडले नाहीत. जर तुम्ही साबुदाण्याचे आणि बटाट्याचे प्रमाण अगदी योग्य घेतले तर तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपण ही चकली तळून घेऊया. चकली तळण्यासाठी मी गॅसवर एका कढईमध्ये तेल टाकून घेतले आहे. गॅस चालू करून घेऊया. हा तेल छान असे तापले आहे. आता आपण चकली तळून घेऊया.
हे पहा, तुम्ही बघू शकता चकली आपली तळून झाली आहे. अगदी मस्त अशी आपली चकली झाली आहे. मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. हे पहा, अगदी खुसखुशीत चकली झाली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.